सत्तेच्या खेळात पुन्हा एकदा रणधुमाळी सुरू. होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज संस्थेच्या निवडणुका आणि प्रश्न एकच, तुमच्या मनातला खरा नगरसेवक, खरा नगराध्यक्ष कोण? विकासाच्या गप्पा पुरे झाल्या. आता वेळ आलेली आहे विकासाची सत्यता तपासण्याची. आम्ही येत आहोत तुमच्या गावात, तुमच्या रस्त्यावर, तुमच्या समस्या म्हणून, तुमचा आवाज म्हणून. तयार राहा, कारण येत आहे आपल्या हक्काचं चॅनल SHIVSHIDA NEWS CHANNEL.
नमस्कार मंडळी, मी रोहन साजने आपल्या सर्वांचं शिवसिद्ध न्यूज चॅनलमध्ये स्वागत करतो. खरं तर हातकणंगल्याच्या नगरपंचायतीची निवडणूक काही दिवसांवर त्या ठिकाणी आलेली आहे आणि चांगलीच रंगत हातकणंगल्याच्या निवडणुकीमध्ये आलेल्या आहेत. नेते मंडळींच्या सभा त्या ठिकाणी होत आहेत. उमेदवारांनी अक्षरशः पायाला भिंगरी बांधलेली आहे आणि मतदारांच्या हुंबरे झिजवण्याचं काम त्या ठिकाणी करतायत. परंतु हातकणंगलेमधला एक प्रभाग असाही आहे की त्या ठिकाणी एक प्रगतशील शेतकरी आहेत, सर्वसामान्य कुटुंबातील त्या ठिकाणी असलेले शेतकरी आहेत, बाबासो भगवान ठोंबरे. त्या ठिकाणी प्रभाग क्रमांक 10 मधून ते निवडणूक लढवत आहेत. हातकणंगल्याच्या प्रस्थापित राजकारणाविरोधात, हातकणंगल्याच्या प्रस्थापित लोकप्रतिनिधींविरोधात, हातकणंगल्याच्या प्रस्थापित नेते मंडळींविरोधात त्यांनी शड्डू ठोकलेला आहे आणि राष्ट्रवादीचं एक माध्यम त्यांनी निवडले की राष्ट्रवादीच्या माध्यमातून ते निवडणूक लढवत आहेत. खरं तर जिल्हाध्यक्ष बाबासाहेब पाटील आसुर्लेकर असतील किंवा त्यांचे स्थानिक जे पदाधिकारी आहेत यांनी एकत्रित येत त्या ठिकाणी पॅनेलचा ताळमेळ घातला आणि 11 उमेदवार त्या ठिकाणी या नगरपंचायतीसाठी नगराध्यक्ष पदाचं त्यांनी दिलेले आहेत आणि त्यामधलेच एक उमेदवार आहेत ते बाबासो ठोंबरे आहेत. आज आपण त्यांच्याशी बातचीत करण्यासाठी खास त्या ठिकाणी आलेलो आहोत. बाबासाहेब ठोंबरे हे उच्च शिक्षित आहेत, MA economics, GDC आणि इतकं त्यांचं शिक्षण झालेलं आहे. आपल्या शिक्षणाचा, आपल्या ज्ञानाचा उपयोग समाजासाठी व्हावा या हेतून ते बरेच वर्ष झालं सामाजिक कार्यामध्ये त्या ठिकाणी अग्रेसर असतात. शेतीमध्ये वेगवेगळे प्रयोग त्यांनी आजपर्यंत केलेले आहेत आणि असे बाबासाहेब ठोंबरे प्रभागाच्या समस्या प्रश्न सोडवण्यासाठी नगरपंचायतीची निवडणूक राष्ट्रवादीच्या माध्यमातून लढवत आहेत. आज आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया की का त्यांना निवडणूक लढवावीशी वाटते. आपल्यासोबत आहेत बाबासाहेब ठोंबरे. नमस्कार, आपलं शिवसिद्ध न्यूज चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण प्रभाग क्रमांक 10 मधून नगरपंचायतीची निवडणूक राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हावर लढवत आहात. प्रभाग क्रमांक 10 मध्ये गेल्यानंतर मतदारांकडून कशा पद्धतीने प्रतिसाद मिळतोय आणि काय भावना आहेत मतदारांच्या, त्या आमच्याशी तुम्ही आम्हाला सांगाल का?
नमस्कार, मी बाबासाहेब भगवान ठोंबरे. प्रथम मी माझी छोटीशी ओळख करून देतो. मी प्रभाग क्रमांक 10 मध्ये निवडणूक म्हणून लढतो. मी एक शेतकरी, प्रगतशील शेतकरी आहे. आपण काहीतरी समाजाचं देणं लागतोय.
आपल्याकडे तसं बघायला तर वेल सेटअप आहे आपला, पण समाजाचं काहीतरी आपण देणं लागतंय, काहीतरी समाजासाठी करावं, काहीतरी सर्वसामान्यांसाठी करावं या भावनेतून मी निवडणूक लढतोय. गावातल्या तर समस्या बघा, ज्या म्हणजे वेगवेगळे समस्या प्रश्न आहेत. त्यानंतर ना गावातली जी कामं बघा की आज करतात आणि उद्या उकरून जातात, अशी कामं झाली म्हणजे आता तो कुठेतरी भ्रष्टाचार झालेला आहे. पाण्याची समस्या घ्या, तसं बघायला गेलं तर रोजचं 18 लाख लिटर पाणी यायला पाहिजे, येते फक्त 10 लाख लिटर. म्हणजे हे पाणी कुठं जाते, काय जाते, ह्या जे काही प्रश्न आहेत, ज्या काही नागरिकांच्या समस्या आहेत, 8-8 दिवसांनी येणारं पाणी, महिन्यातून 2-4 वेळा सोडणारं पाणी, ह्या ज्या समस्या आहेत ह्या कुठंतरी मार्गस्थ लागल्या पाहिजेत. ह्या भावनेतून मी या निवडणुकीमध्ये एक उमेदवार, सक्षम उमेदवार म्हणून उभा आहे.
म्हणजे मागच्या 5 वर्षामध्ये सत्ताधाऱ्यांकडून सर्वसामान्यांचे जे प्रश्न आहेत ते सुटलेले नाहीत आणि त्याचा एक राग तुमच्या मनामध्ये आहे आणि ते प्रश्न कुठेतरी सुटावेत, सर्वसामान्यांच्या अडचणी कुठेतरी दूर व्हाव्यात यासाठी तुम्ही निवडणूक लढवताय का?
तसं बघायला गेलं तरी प्रभागात बऱ्याच समस्या आहेत. काय काही ठिकाणी पाणी गटारी केलेली आहेत, त्या गटारींचं पाणी असं मागं तुंबून राहतंय, पुढं पाणी पास होत नाही. ते जिथं तुंबून राहतंय तिथं कचरा म्हणा, जी घाण आहे की नाही, कागद वगैरे असं सगळं तिथं ती तुंबूनच राहणार. तिथं बारीक बारीक किडे म्हणा, डासा म्हणा, त्या तिथं जे उपद्रव आहे की नाही तिथं ते वाढतोय. आणि त्याच्यामध्ये मध्ये आपण बघितलं असा घरटी डेंग्यूचे पेशंट होते, घरटी 2-4 2-4 2-4 कमी डेंग्यूचे पेशंट होते. म्हणजे हातकणंगले एक गाव डेंग्यूचं गाव झालेलं होतं त्यावेळी, हे 2 वर्षापाठीमागं. मग अशा परिस्थिती हे ह्याला जे आहे म्हणजे डेंग्यूचं गाव होण्याचं जे कारण जे महत्वाचं म्हणजे की जी ही कामं केलेली आहेत त्या कामाचाच हा एक परिणाम आहे.
आपण एक प्रगतशील शेतकरी आहात. आपला जो काही शेती असते ती अगदी नियोजन बद्ध पद्धतीने आपण करता. हातकणंगले शहराला गेल्या बऱ्याच महिन्यांपासून किंवा वर्षापासून पाण्याचा प्रश्न गंभीर आहे. हातकणंगलेची लोकसंख्या वाढत चाललेली आहे, त्यामुळे पाण्याची मागणी सुद्धा त्या ठिकाणी वाढत चालली आहे, पण त्या प्रमाणामध्ये ते पाणी मिळत नाही आणि त्यामुळे विशेष करून महिलांना याचा फार मोठा त्रास त्या ठिकाणी होतोय. आपण एक प्रगतिशील शेतकरी आहात. समजा पाण्याचं जर नियोजन करायचंच म्हटलं तर ते कशा पद्धतीने केलं पाहिजे? किमान प्रत्येक कुटुंबाला त्याच्या गरजेपुरतं पाणी मिळालं पाहिजे, तो त्याचा अधिकार आहे. पण तसं होताना कुठे ते दिसत नाही. प्रत्येकाची तीच अडचण आहे. पाणी हा आवश्यक घटक आहे, पण तसं होताना दिसत नाही. तर तुम्ही जर प्रभागाचं नेतृत्व प्रभागाचा नगरसेवक म्हणून सभागृहामध्ये जाल तर त्या पाण्याचं नियोजन कशा पद्धतीने केलं पाहिजे असं तुमचं मत आहे?
पाण्याचा मुद्दा काढला त्याबद्दल मी सर्वप्रथम माननीय अण्णासाहेब डांगे यांचं मनापासून आभार मानतो, कारण त्यांनी आमच्या गावाला पाणी दिलं, जलगंगा दिली, ज्ञानगंगा दिली. त्या माणसाचं आम्हाला आयुष्यभर फिटणार नाही एवढा उपकार आमच्या गावावर आहे.
पाण्यात त्यांनी जी स्कीम केली ती आजही चांगली आहे, नाही असं नाही आहे. आपण नदीपासून बघा गावापर्यंत एअरवॉल किती आहे, प्रत्येक एअरवॉल अर्धा इंची, पावणा इंची, अर्धा इंच, म्हणजे प्रत्येक एअरवॉल लिकेज आहे. आणि त्या लिकेजची जे सर्वसाधारण जर गळतीची जर हिशोब केला तर सर्वसाधारण एक 2-2.5 लिटर पाणी रोजचं वाया जात आहे. काय मी याबाबत आसावरी सुतार मॅडमांशी याबाबत बोललो, त्यांनी सांगितले की आमची जे नदीवरून जे आपल्या सायपनच्या टाकीमध्ये जे पाणी येतंय, सर्वसाधारणपणे आपली टाकी एक 6.5 लाख लिटरची आहे, जास्तीत जास्त दिवसाला एक 10 लाख लिटरच पाणी उपसा होतोय. पण माझ्या हिशोबाने तर तसं बघायला गेलं 10 लाख लिटर म्हणजे काहीच पाणी नाही आहे. काय कमीत कमी एक 18 ते 20 लाख लिटर पाणी यायला पाहिजे. 100-100 HPच्या तुमच्या मोटर आहे काय. मग तसं जर बघायला गेलं आपण जरी साधा हिशोब जर काढला तर 3 HPची मोटर शेतातली कमीत कमी बघा तुम्हाला सांगतो 350 लिटर पर मिनिटाला पाणी काढते. मग तसं जर हिशोब जर काढला तर जे आता 100 HPच्या ज्या मोटार आहेत त्या फक्त यांच्या तासाला का नाही एक 40 एक लिटर एवढंच पाणी काढतात. मग हे पाणी पुरणार कसं? त्यासाठी प्रथम ही स्कीम करण्याआधी प्रथम लोकांना आता ही जी आता नवीन सांगायला लागले 61 कोटी जी काही स्कीम जी सांगायला लागल्या ते तांत्रिक मंजुरी हे सगळं खाडाखोड हे सगळं हे जे सांगायला लागल्यात ते करण्याआधी पहिला जे ह्यांना ह्या लोकांना आता ही जी चालू होणारी जी स्कीम आहे कमीत कमी 5 वर्ष जाणार आहे पाणी मिळायला त्या स्कीमचं, कारण शेतकऱ्यांचं काहीतरी नुकसान पर्सनली हे होत असते, त्यामुळे ते वेळ वाढत जाणार आहे आणि जसा वेळ वाढत जाईल तशीच ते स्कीमचा खर्च सुद्धा वाढत जाणार आहे. ती 61 कोटीवरनं पुढे 70 कोटीवर जाईल, 70 कोटीवरनं पुढे 80 कोटीवर जाईल, हे सुद्धा होत जाणार आहे. पण तत्पूर्वी मी जर नगरसेवक म्हणून जर निवडून आलो तर मी सर्वप्रथम जे काही एअरवॉल आहेत ते एअरवॉलची सर्वप्रथम मी गळती काढणार आणि जिथे जिथे मेन लाईनला लिकेज आहे तिथे तिथे मी लिकेज काढणार. आता असा मुद्दा आहे की आमचे मधुकर परीट दादा यांनी जे कुंभच्या शेतामधील जे पाईपलाईन बदलण्यासाठी जे पैसे मंजूर वगैरे केलेले आहेत, पण तिथं असं आम्हाला ऐकायला मिळतंय की त्या शेतकऱ्यांना जे लिकेज काढायच्या वेळी जी नुकसान भरपाई द्यायला पाहिजे ती दिलेली नाही. पण ग्रामपंचायत सॉरी नगरपंचायतच्या खर्चाला हा खर्चामध्ये ती नुकसान भरपाई दाखवलेली आहे, पण ती शेतकऱ्याला मिळाली नाही. मग तो शेतकरी परत उकरू कसं गेलो त्याच्या शेतामध्ये? त्याला पैसे जर तुम्ही नाही जर दिला असा तर कसं उकरू देईल तो, आणि कसं आमच्या गावाला पाणी मिळणार? मग मग आम्ही ताणलेच राहणार आहे मग. आणि हे कुठे थांबलं पाहिजे.
कुठेतरी मग नियोजनाचा अभाव तुम्हाला त्याच्यामध्ये दिसून येतो.
पूर्णपणे पूर्णपणे नियोजनाचा अभाव आहे, त्यात काहीच वाद नाही.
आणि याचा फटका मग हातकणंगल्याच्या सर्वसामान्य जनतेला बसतोय.
होय, सर्वसामान्य जनतेला बसतोय. तसं बघायला गेलं तर माझ्या मताने रोजचं प्रत्येक कुटुंबाला 550 लिटर जर पाणी यायला पाहिजे रोजचं, पण तसं काय होतच नाही हो. जास्तीत जास्त बघा तुम्हाला सांगतो, 7 ते 8 दिवसात ना जास्तीत जास्त 600 लिटर पाणी येतंय. मग 600 लिटर मध्ये काय पाणी पिणार आहेत लोक? पाण्याचा प्रश्न म्हणजे त्यांचा खर्चाचा आहे, आंघोळीचं, म्हणजे पाणी मिळतच नाही हो. मग मध्ये घागर मोर्चा झाला, हे तरी आज जी म्हणजे लोकप्रतिनिधी असेल किंवा प्रशासन असेल, हे पूर्णपणे या गोष्टीकडे दुर्लक्ष करायला, जाणूनपूर्वक दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न होतोय.
पाण्याचा प्रश्न झाला, आपण प्रभाग क्रमांक 10 मधून त्या ठिकाणी निवडणूक लढवत आहात. प्रभागातल्या काही समस्या आहेत, प्रभागातले काही प्रश्न आहेत, ते प्रश्न सोडवण्यासाठी आपण कशा पद्धतीने प्रयत्न करा?
प्रभागातला जो मुख्य प्रश्न आहे, जो प्रभागाचा प्रभाग क्रमांक जो 10 आहे, पूर्णपणे जे म्हणजे लोकांची जे म्हणजे मिळकत आहे ते पूर्णपणे शेतीमध्ये, आणि शेतीमध्ये असल्यामुळं त्यांना जर एखादं घर जर बांधायचं म्हटलं तर बँका कर्ज देत नाही. अर्धा गुंठा आता ते शेतीमध्ये दिसते, अर्धा गुंठा शेतीला तुम्हाला कोण ते 4-5 4-5 लाख आणि 10-10 लाख रुपये कोण कर्ज देणार? काय एनए करायचं जर म्हटलं तर एनएचे नियम आहेत, रस्ता एवढा सोडला पाहिजे, मागे एवढं सोडलं पाहिजे, पुढे एवढं सोडलं पाहिजे, म्हणजे एनए पण धड होत नाही आणि धड ते प्रॉपर्टी कार्ड पण मिळत नाही. ही जे आहे ते मध्येच असं लमकाळल्याने असं सगळं ते झालेलं आहे. तो मी जर नगरसेवक म्हणून जर निवडून आलो तर प्राधान्यानं तो पहिला प्रश्न सोडवणार मी. लोकांना प्रॉपर्टी कार्ड कसं मिळेल हे मी बघणार.
प्रॉपर्टी कार्ड मिळवून द्याल, पण त्या ठिकाणी गटरींचा प्रश्न, रस्त्यांचा प्रश्न देखील आपल्या प्रभागामध्ये आहे असं बोललं जातंय. त्या संदर्भामध्ये आपली भूमिका काय राहणार आहे? आपले नेते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मुश्रीफ साहेब त्या ठिकाणी आहेत, त्यांच्या माध्यमातून आपण कशा पद्धतीनं प्रभागाचा विकास करण्यासाठी भूमिका बजावणार आहात?
आता प्रभागात ज्या ज्या ठिकाणी गटारी नाही आहे, उदाहरणार्थ आमचं बाळू ठोंबरेचं घर नवीन बांधलेलं खानावळीच्या वसाहती जागे म्हणजे जे प्लॉटिंग झाले खानावळींचं, तिथली गटारीची समस्या असेल, किंवा इकडं पलीकडं रामा खानावळ्यांचे ठिकाण जे प्लॉटिंग झाले तेथील गटारीची समस्या असेल, अजून तिथं गटारी नाही आहे. त्याच्यानंतर अगदी ग्रामपंचायत असल्यापासून ते नगरपंचायत झाल्यापासून म्हणजे जवळजवळ 20 एक वर्ष, 20-25 वर्ष झालं श्रीनगरला अजून गटारच नाही आहे. म्हणजे अशा काही ज्या समस्या आहेत त्या माननीय नामदार हसन मुश्रीफ साहेब यांच्या माध्यमातून प्राधान्यानं सोडवणार. आणि ज्या ज्या ठिकाणी गटारीचं पाणी म्हणजे व्यवस्थित ड्रेनेज होत नाही काय ते मी पहिला पूर्ण करणार.
ठीक आहे. पुढचा प्रश्न माझा असा असेल की ज्या प्रभागात प्रभाग क्रमांक 10 म्हणून तुम्ही निवडणूक लढवताय, तिथले विद्यमान नगरसेवक मला माहित नाही कोण आहेत, पण त्यांच्या माध्यमातून प्रभागामध्ये काय काम झालेलं आहे की नाही, नागरिक समाधानी आहेत की नाही? तुम्ही ज्या वेळेला आता राष्ट्रवादीकडून उमेदवार आहात, मतदानासाठी तुम्ही त्यांच्याकडे जाताय, मत मागण्यासाठी मतदारांच्याकडे जाताय, त्यावेळेला त्यांच्याकडे मिळणारा प्रतिसाद कसा आहे?
जे आता विद्यमान नगरसेवक आहेत त्यांनी कामं केलेत, केले नाहीत असं नाही, केलेत, पण जे काम व्हायला पाहिजे होतं तेवढ्या गतीने जे काम व्हायला पाहिजे होते ती कामं झालेली नाहीत. त्याच्यामध्ये आपण जर बघितलं तरी गोविंद मोरेंचं घर असेल, प्रमोद मोरेंचं घर असेल, प्रदीप मोरेंचं घर असेल, बाळू पाटलांचं घर असेल, या 4-5 घराचं पाणी गेल्या म्हणजे जी गेली ग्रामपंचायत होती त्यांना पण ते पाणी निघालेलं नाही आणि ह्यांनी काढतो काढतो म्हणून सांगितलं, ह्यांनासनी पण ते पाणी निघालेलं नाही. म्हणजे अशी काही जे क्रिटिकल समस्या आहेत त्या मी पूर्णपणे सोडवेन. त्याच्यानंतर श्रीनगरचे गटार आम्ही गेलो बघितलं, त्यांनी सांगितलं की अजूनपर्यंत आम्हाला गटरच पाणी हे केलं नाही. एखाद्या शेतकरी आम्हाला महिलेने सांगितलं की एरवाल लिकेज झालेलं, पाणी गळतीच होतंय, तरी पण आम्हाला आम्ही सांगितलं केलं तरी पण काय तिथं काय ती गळती निघालेली नाही. त्यामुळे त्यांनी काय म्हणते आमच्या चावीलाच पाणी येत. म्हणजे असे भरपूर समस्या आहेत.
हे समस्या 5 वर्षात सुटलेल्या नाहीत आणि त्या समस्या सोडवण्यासाठी प्रभाग क्रमांक 10 मधून त्या ठिकाणी बाबासाहेब ठोंबरे, बाबासाहेब भगवान ठोंबरे हे राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हावरती त्या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत. खरं तर या सर्वसामान्यांचे जे प्रश्न आहेत, मागील 5-10 वर्षामध्येच प्रश्न सुटलेले नाहीत, ते प्रश्न सोडवण्यासाठी म्हणून बाबासाहेब ठोंबरे या ठिकाणी निवडणुकीच्या रिंगणामध्ये त्या ठिकाणी आपल्या असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. प्रभागामध्ये स्वच्छतेचा प्रश्न फार मोठा आहे असं तुम्ही म्हणालात. तुम्ही जर नगरसेवक म्हणून या प्रभागाचं नेतृत्व कराल, लोकप्रतिनिधी म्हणून या प्रभागाचं नेतृत्व कराल, त्यावेळेला स्वच्छतेच्या बाबतीमध्ये आपली भूमिका काय राहणार आहे?
स्वच्छता ही निश्चितच केली जाईल. घंटागाडी असेल आणि हे याचं पण नियोजन केले जाईल. स्वच्छतेचा महत्वाचा मुद्दा म्हणजे ओला कचरा व सुका कचरा हे वेगवेगळे करण्यासाठी ज्यावेळी मी नगरसेवक म्हणून नगरपंचायतमध्ये प्रत्येक कुटुंबास 2-2 डस्टबिन मोफत देण्याची व्यवस्था करेन, जेणेकरून ते कचऱ्याचं म्हणजे ओला कचरा एका बाजूला होईल, सुका कचरा एका बाजूला होईल. त्याच्यानंतर घंटागाडीचं नियोजन असेल ते अगदी ज्या ज्या टायमिंगला घंटागाडी यायला पाहिजे त्या टायमिंगला घंटागाडी यावी, म्हणजे लोकांना असं गैरसोय होणार नाही याची मी दक्षता घेईन.
तर शासनाच्या अनेक योजना आहेत, कितीतरी योजना आहेत शासनाच्या, राज्य शासनाच्या आहेत, केंद्र शासनाच्या आहेत. या सगळ्या योजना सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचत नाहीत, सर्वसामान्य लोक त्याच्यापासून वंचित राहत आहेत. तर त्या योजना तुमच्या प्रभागातल्या असू दे किंवा शहरातल्या लोकांच्यासाठी, नागरिकांच्यासाठी, ते त्यांच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजेत, याच्यासाठी आपण कशा पद्धतीने प्रयत्न कराल?
हा फार महत्वाचा प्रश्न आहे. काय त्यासाठी जे विद्यमान नगरसेवक होते किंवा विद्यमान बॉडी होती त्यांनी नगरपंचायतमध्ये यासाठी स्वतंत्र कक्ष सुरू करायला पाहिजे होता डिजिटल सेवांसाठी. पण तसं काही होत नाही. निवडून गेले म्हणजे झालं एवढंच, बाकी काही नाही. ते 5 वर्ष परत 5 वर्षांनी त्या कुटुंबापुढे जायचा हा एवढाच उद्योग सुरू आहे. तसं बघायला गेलं तरी नागरिकांच्या जे डिजिटल ज्या समस्या आहेत त्याच्यामध्ये आपलं जाती दाखले असतील, त्याच्यानंतर महिलांसाठी आधार पेची ज्या समस्या असतील, म्हणजे पैसे बँकात जे आता गर्दी व्हायला लागल्या लाडक्या बहिणीच्या पैशामुळे, ज्या काय अशा म्हणजे समस्या आहेत, त्यानंतर आभा कार्ड काढणे, ज्या म्हणजे जे डिजिटल जे छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या मी प्राधान्याने पहिला नगरपंचायतमध्ये स्वतंत्र कक्ष बनवून, नाही जर झालं नगरपंचायतमध्ये तर प्रभागात तसा स्वतंत्र कक्ष सुरू करून त्या सेवा देण्याचा प्रयत्न करेन. त्यानंतर शेतकऱ्यांना जे सातबाराच्या सुविधा असतील अगदी नाममात्र फीमध्ये असा आम्ही सातबारा देणे, आट देणे, प्रॉपर्टी कार्ड, आता काय प्रॉपर्टी कार्ड तिकडे निघतच नाही, प्रॉपर्टी कार्डचा काय विषय येतच नाही. तरी पण जे आता घरांचं जे सातबारा जे आहेत काय ते सातबारा मी अगदी कमी किमतीमध्ये लोकांना कसं मिळतील आणि किती लवकर मिळतील यासाठी मी प्रयत्न करणार.
निश्चितच ज्या शासनाच्या योजना आहेत त्या सर्वसामान्य प्रभागातल्याच नाही तर शहरातल्या नागरिकांना कशा पद्धतीनं त्या योजनांचा लाभ देता येईल, सर्वसामान्यांपर्यंत त्या योजना कशा पद्धतीनं पाठवता येतील याच्यासाठी स्वतंत्र डिजिटल कक्ष झाला तर नगरपंचायतीमध्ये ते सुरू करण्याचा त्यांचा मानस आहे, किंवा नगरपंचायतमध्ये जरी झाला नाही तर प्रभागामध्ये एखादा कुठेतरी असा कक्ष चालू करून या सर्व योजनांचा लाभ सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांनी आश्वासन आपल्या मतदारांना त्या ठिकाणी दिलेलं आहे. स्वच्छता, गटारी, पाणी हे सगळे प्रश्न आहेतच, पण याच्याबरोबर प्रभागामध्ये तुम्ही नवीन काय त्या ठिकाणी योजना राबवणार आहात, प्रभागामध्ये नवीन कुठल्या त्या ठिकाणी समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी कशा पद्धतीने प्रयत्न करणार आहात, तुमची प्रभागासाठी एक संकल्पना काय आहे की माझा प्रभाग असा असला पाहिजे, माझ्या प्रभागातल्या नागरिकांच्या समस्या सुटल्या पाहिजेत, त्याच्यासाठी तुमची संकल्पना तुमच्या प्रभागासाठी नेमकी काय आहे?
सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे प्रभागामध्ये जे संकल्पना जर सांगायची म्हणली तर आमच्या इथं प्रभागामध्ये अहिल्या भवन म्हणून बांधकाम सुरू आहे. हसन मुश्रीफ साहेबांनी त्याला 1 कोटी रुपयाचा फंड दिलेला आहे, त्यांच्या माध्यमातून हे बांधकाम सुरू आहे.
आणि मी असा प्रयत्न करेन की आणखी 1 कोटी कसं मिळून दुसऱ्या टप्प्यात असेल, तिसऱ्या टप्प्याचं बांधकाम कसं पूर्ण होईल याकडे मी प्राधान्याने लक्ष देईन. आणि यामध्ये तिसऱ्या टप्प्याचं जे बांधकाम असणार आहे त्या ठिकाणी मी प्रभागातील विद्यार्थ्यांच्यासाठी शाळेतील विद्यार्थी एक चांगली अभ्यासिका, चांगलं ग्रंथालय कसं निर्माण होईल यासाठी प्रयत्न करणार. त्यानंतर वडर समाज आहे, वडर समाजाला आजपर्यंत सांस्कृतिक हॉलच नाही आहे. मग या समाजाला त्यांनी जी जागा दाखवतील त्या जागेवर नामदार हसन मुश्रीफ यांच्या साहेब यांच्या माध्यमातून हॉल बांधून त्या ठिकाणी सुद्धा एक स्वतंत्र अभ्यासिका, त्याच्यानंतर ग्रंथालय, म्हणजे जे समाजातील पोरांना जे उपयोगी आहे अशा सगळ्या सोयीसुविधा निर्माण करणे. त्याच्यानंतर कोरवी समाजाचा एक सांस्कृतिक हॉल आहे, पण एकच मजला आहे. अशा ठिकाणी मग फक्त सांस्कृतिक कार्यक्रम होतात, परंतु विद्यार्थ्यांच्यासाठी, विद्यार्थी घडण्यासाठी या ठिकाणी अभ्यासिका नाही आहे, ग्रंथालय नाही आहे. यासाठी स्वतंत्र अभ्यासिका कशी सुरू होईल आणि स्वतंत्र ग्रंथालय कसं सुरू होईल यासाठी दुसऱ्या टप्प्याचं बांधकाम करून नामदार मुश्रीफ साहेब यांच्या माध्यमातून ते करण्याचा मी प्रयत्न करेन. आणि त्याच्यानंतर
खरं तर हातकणंगले शहराची लोकसंख्या झपाट्यानं वाढत आहे. कामगार वर्ग मोठ्या प्रमाणामध्ये हातकणंगलेमध्ये आहे आणि व्यसनाधीनतेचं प्रमाण जे आहे ते मोठ्या प्रमाणात आज हातकणंगलेमध्ये वाढलेलं आहे. दुर्दैव म्हणावं लागेल की ज्या गावामध्ये दूध डेऱ्या 4 आणि बिअर बार 25 ते 30 आहेत, अशी ओळख हातकणंगलेची, बिअर बारचं गाव अशी ओळख हातकणंगलेची कुठे होते का असे एक बोललं जात आहे. मग हातकणंगलेमधले युवक जे काही व्यसनाधीनतेकडे त्या ठिकाणी त्यांचा ओढा वाढत आहे, त्यांना थांबवण्यासाठी तुमच्या माध्यमातून त्या ठिकाणी काय प्रयत्न केले जातील का?
काय आहे, हा अतिशय समाजाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. आज बघितलं की 16-17 वर्षाची पोरं आज बारवर दारूच्या दुकानात आपल्याला दिसत, फार वाईट वाटते. बघितलं म्हणजे डोळ्यातनं पाणी येतंय. अशा एकाही भगिनीला किंवा एकाही मातेला असं वाटणार नाही की आपलं पोरं आज, म्हणजे समाधान वाटणार नाही की आपलं पोरगं आज बारवर गेलं, कुठल्याच मातेला वाटणार नाही. पण अशी परिस्थिती निर्माण व्हायला लागली आणि याला जबाबदार हे प्रस्थापितांचं राजकारण आहे. हे काय करतात की
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे की राजकारण्यांकर्त्यांच्यामुळं त्यांच्या त्यांच्या ह्याच्यामुळेच युवा पिढी बर्बाद व्हायला लागले.
बरोबर होय, निश्चितच. कारण आता मी बघतोय, ग्रामपंचायतच्या इलेक्शन बघितल्या, आता नगरपंचायतची गेली इलेक्शन बघितली आणि आताची इलेक्शन बघतोय. एक लय काही नाही, समाजातले एक 10-15 10-15 पोरं काय ही बाद व्हायला लागले. ही नशेच्या म्हणजे दारू असेल किंवा ज्या काही नशा असतील त्याच्या आहारी चाललेले आहेत आणि हे कुठंतरी थांबलं पाहिजे.
आणि याला जबाबदारी प्रस्थापितांचं राजकारण आहे, हे याला कुठंतरी विरोध झाला पाहिजे म्हणून मी निवडणूक लढतोय. आणि हे थांबवण्यासाठी म्हणाल तर मी प्रथम त्यांच्या ज्यांच्या ज्यांच्या कुटुंबामध्ये असे जे युवक व्यसनाधीन आहेत, मी प्रथम त्यांच्या आई वडिलांचं प्रबोधन करणार, त्यांच्या आई वडिलांना सांगणार काय. त्याच्यानंतर हाच मुद्दा आहे, त्यांनी त्यांच्या आई वडील जर सांगितलं तर ते कुठेतरी त्याला थांबू शकतंय काय, हे मी करणार. त्याच्यानंतर ना जे बिअर बार वगैरे आहेत यांच्यावर जर नियंत्रण जर ठेवायचं म्हणलं, तसं जर म्हणला तर जे त्यासाठी गावाने नियंत्रण ठेवलं पाहिजे, गावातील महिलांनी एकत्र आलं पाहिजे. बिअर बार असतील, दारूची दुकानं असतील, त्याच्यावर आडवी बाटली जी आपण म्हणतो तसं वोटिंग झालं पाहिजे आणि ते करण्याचा मी प्रयत्न करेन.
खरं आहे. खरं तर व्यसनाधीनता हे थांबवणं कुणाच्या हातामध्ये आहे असं मला तर वाटत नाही, पण ते थांबवण्यासाठी युवकांचं समुपदेशन असेल, त्यांचं प्रबोधन असेल, हे माझ्या माध्यमातून म्हणजे प्रभाग क्रमांक 10 जे उमेदवार आहेत बाबासाहेब ठोंबरे, ते त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी करणार आहेत. आणि खरंच आज समाजाला गरज आहे, हातकणंगलेला विशेष करून गरज आहे, कारण बरेचसे युवक आज व्यसनाधीनतेकडे वळत आहेत आणि ते जर निवडून आले तर त्यांचा पहिला प्रयत्न असणार आहे की युवकांचं कशा पद्धतीने समुपदेशन करता येईल किंवा प्रबोधन करता येईल, त्या दृष्टिकोनातून ते प्रयत्न करतायत. आता महत्वाचा एक प्रश्न असा आहे की आज प्रभाग क्रमांक 10चे उमेदवार म्हणून किंवा हातकणंगलेचे एक नागरिक म्हणून, उमेदवार नंतर पण हातकणंगलेचे नागरिक म्हणून आपण हातकणंगलेकरांना काय आव्हान कराल?
हाही अतिशय महत्वाचा प्रश्न आहे. काय आहे की आज जर इलेक्शन जर बघितल्या तर या इलेक्शनच नको असं वाटतंय, कारण बघितलं की पिढीच नसायला, पिढीच्या पिढी नसायला लागली आणि पिढी लवकर हाताखाली येईल असं काही वाटत नाही. त्यामुळे माझी निवडणूक आयोगाला सुद्धा विनंती आहे की हे जो निवडणुकीचा जो खेळ मांडलाय ते कृपा करून बंद करा. कारण कसं आहे माहिती आहे काय, जर ह्यामध्ये तुमचंही नियंत्रण होईल असं मी पूर्णपणे म्हणणार होईल असं म्हणणार, काही तर तुमच्यावर सुद्धा मर्यादा येतात कुठेतरी, काय हे मी जाणतोय, त्याचं काय अडचण हे नाही. परंतु प्रत्येक निवडणुकीला जर चार चार पोरं जर व्यसनाधीन व्हायला लागली तर हे समाजासाठी फार धोकादायक आहे. माझं तर असं म्हणणं आहे की बाजारपेठमध्ये सरळ सरळ एक आपण काय म्हणतो सौदा घेतला पाहिजे आणि जो कोण सौदा जास्त बोलेल त्याला ते नगरसेवक पद असेल किंवा नगराध्यक्षाचं पद असेल ते त्याला दिलं पाहिजे. किमान बर्बाद होणारी पिढी तर थांबेल. हे जरी लोकशाहीला किंवा आपल्याला घटनेला धरून जरी नसलं तरी माझं हे प्रबळ मत आहे.
निश्चितच हातकणंगलेकरांना त्यांनी आवाहन केलेलं आहे. नगरसेवक पदाचे उमेदवार म्हणून आता हातकणंगले तुमच्या प्रभागातल्या मतदारांना तुम्ही काय आवाहन करा? प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी.
प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी माझी एवढीच विनंती आहे, आमच्या प्रभागातील सर्व नागरिकांना एवढीच विनंती आहे की मतदान करताना तुम्ही जात बघू नका, धर्म बघू नका. तो उमेदवार कसा आहे, त्या उमेदवाराला आपण जर मतदान केलं तर ते वाया तर जाणार नाही ना, याची प्रथम तुम्ही खात्री करून घ्या. त्यानंतर त्या उमेदवाराचं तुम्ही शिक्षण तपासा, त्या उमेदवाराची तुम्ही वैचारिक पातळी तपासा, वैचारिक अभ्यास तपासा, त्याचं सामाजिक कार्य तपासा आणि त्यानंतर तुम्ही मतदान करा. आणि महत्वाचं आमच्या प्रभागातील असेल किंवा गावातील एक महत्वाची समस्या आहे, लिंगायत समाजासाठी स्वतंत्र मशानभूमीच नाही, सॉरी दफनभूमीच नाही आहे. अशी दफनभूमी व्हायला पाहिजे. ते आता काय करतात की ज्यांची शेती आहे ते शेतकरी काय करतात की त्यांच्या स्वतःमध्ये शेतामध्ये खड्डा काढून ते प्रेत दफन केलं जातंय. परंतु हा ज्यांचं शेत आहे त्यांच्यासाठीचा मुद्दा झाला, पण ज्यांचं शेत नाही त्यांनी काय करायचं? मग त्यांनी मग इथं जी हिंदू स्मशानभूमी आहे तिथं ते प्रेत जाळावं असं लागतंय. त्यासाठी मी राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून हसन मुश्रीफ साहेब यांच्या माध्यमातून लिंगायत समाजाला स्वतंत्र स्मशानभूमी कशी होईल यासाठी मी प्राधान्याने प्रयत्न करेन. आणि जे आमचे नगराध्यक्ष पदाचं जे 11 उमेदवार जे प्रभागात वेगवेगळ्या प्रभागात जे आहेत त्यांचे सगळ्यांचं चिन्ह घड्याळ आहे. आणि माझं सर्व हातकणंगलेकर नागरिकांना आव्हान आहे की हसन मुश्रीफ साहेबांचं विकासाचा मुद्दा लक्षात घेऊन सगळ्या नागरिकांनी घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून घड्याळ या चिन्हाचे आमचे जे पक्षाचे सर्व उमेदवार आहेत नगराध्यक्ष पदासह सर्वांना विजयी करावं एवढं मी सर्व हातकणंगलेकर नागरिकांना कळकळीची विनंती करतोय.
तर हे होते बाबासाहेब भगवान ठोंबरे, जे प्रभाग क्रमांक 10 मधून राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हावरती निवडणूक लढवत आहेत. त्यांनी प्रभागासाठी आपली योजना काय असेल किंवा सर्वांगीण विकासासाठी प्रभागातले प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्यासाठी आपण कशा पद्धतीनं काम करणार आहोत याचा लेखाजोखा त्या ठिकाणी आपल्यासमोर मांडलेला आहे. हातकणंगले शिवसिद्ध न्यूज चॅनलच्या माध्यमातून आम्ही हातकणंगलेकरांना सुद्धा त्या ठिकाणी आवाहन करतो की लोकशाहीला बळकट करण्यासाठी आपलं एक मत फार महत्वाचं आहे. माझ्या एका मतानं काय फरक पडतो या आविर्भावात न राहता आपलं अमूल्य असं मत या लोकशाहीला बळकट करण्यासाठी दिनांक 2 डिसेंबर रोजी, मंगळवारी रोजी सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 पर्यंत त्या ठिकाणी मतदानाची वेळ आहे. तर आपलं एक अमूल्य मत या लोकशाहीला बळकट करण्यासाठी आपण द्यावं, एवढंच आम्ही आमच्या SHIVSHIDA NEWS CHANNELच्या माध्यमातून तमाम हातकणंगलेकरांना आवाहन करत आहोत. धन्यवाद.